विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे पुनश्च एकदा आपले स्वागत. आणि यावेळी विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी पार्ट 2, म्हणजे त्वचारोग, कुष्ठरोग किंवा बॉडी रिलेटेड, स्किन रिलेटेड काही डिसीजेस असतील तर त्यासंबंधी आरोग्य विभागाद्वारे निंभोरा वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांसाठी खास या शिबिराचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांनीसुद्धा सहर्ष सहभाग घेऊन आपले चेकअप करून घेतले आणि या डिसेंबर महिन्यामध्ये दुसऱ्यांदा आपण आरोग्य तपासणी, blood checkup, blood donation camp अशा विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचं आरोग्य आणि सुदृढता, निरोगी जीवन जगण्यासाठी त्यांना प्रोत्साहन, वैयक्तिक स्वच्छता, परिसराची स्वच्छता याबाबत यावेळी मार्गदर्शकांनी, डॉक्टरांनी धडेसुद्धा दिले. मित्रांनो, निरोगी शरीरामध्ये बुद्धी आणि मनसुद्धा प्रसन्न आणि चेतनामय राहतं. म्हणजे तुमच्या अभ्यासामध्ये, व्यक्तिमत्व विकासामध्ये, कॅरेक्टर बिल्डिंगमध्ये, इतर सॉफ्ट स्किल्समध्ये तुम्हाला शरीराची, ज्ञानेंद्रियांच्या, कर्मेंद्रियांच्या, हात, पाय, डोके, नाक, तोंड, गळा, छाती, पोट या अवयवांचं सुदृढता, त्यांचं आरोग्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं आणि सोबतच त्वचेचे आजार. त्यामुळे लाईफस्टाईल बदलली, खाण्यापिण्यामध्ये चेंजेस झाले, वातावरण बदललं तर आपल्याला आजार हे होणारच आहेत. परंतु ते आजार कॅटर कसे करायचे, त्याच्यावर विजय कसा मिळवायचा किंवा त्याला कसं त्याचं निदान काढायचं, त्याच्यावर उपाय काय योजायचे किंवा त्यासाठी प्रिकॉशन्स काय घ्यायचे की आपल्याला आजारी आपण पडणार नाही याची काळजी कशी घ्यायची, यासंबंधीसुद्धा नेहमी आपण दक्ष राहिलं पाहिजे. याचीसुद्धा विद्यार्थी मित्रांनी काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, आपण आईवडिलांपासून दूर राहतो, वसतिगृहात राहतो. वसतिगृहाचं एन्व्हायरमेंट आपण सुदृढ तेव्हाच ठेवू शकतो जेव्हा आपण स्वतः वैयक्तिक स्वच्छता आणि परिसराच्या स्वच्छतेमध्ये मदत करू. आपण सोबत हा उपक्रम आरोग्यकारी आणि स्वच्छतामय जीवनाकडे वाटचाल करणारा जर स्वतःच्या जीवनात अवलंबला तर आजारी पडण्याची आवश्यकता पडणार नाही किंवा आजारी पडलो तरीसुद्धा लवकर आपण दुरुस्त होऊ किंवा निरोगी होण्यासाठी वेळ लागणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. या उपक्रमाच्या माध्यमातून आरोग्य विभागाचे आम्ही शतशत आभार मानतो आणि त्यांच्या या मार्गदर्शनामुळे, हेल्थ चेकअप कॅम्पमुळे विद्यार्थ्यांना नक्कीच त्याचा फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.